नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार. प्रजासत्ताक दिनी बेरोजगार दिव्यांगांचे महापालिका आयुक्तांच्या निवासस्थानासमोर आंदोलन. नांदेड. दिव्यांगांच्या कल्याण व पुनर्वसनासाठी शासन स्तरावरून विविध कल्याणकारी योजना व वैयक्तिक लाभांच्या योजना व त्यासंबंधित शासन निर्णयांची अंमलबजावणी करावी या मागण्यांसाठी सामाजिक कार्यकर्ते राहुल साळवे यांच्या नेतृत्वात बेज बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीने दिनांक सव्वीस जानेवारी रोजी महापालिका आयुक्त यांच्या निवासस्थानासमोर त्यांना घेराव घालणार असल्याचे सांगण्यात आले आहे. दिव्यांगांच्या मागण्यांसाठी अनेक वर्षांपासून निवेदने, आंदोलन, उपोषण करण्यात आली. अनेक मोर्चे काढण्यात आले. महापालिकेने त्यांची काहीच दखल घेतली नाही. शासन निर्णयानुसार महापालिकेला मिळणाऱ्या एकूण सर्व स्रोतातून स्वनिधीतून दिव्यांगांसाठी दरवर्षी पाच टक्के राखीव निधी ठेवून एकूण अठरा प्रयोजनार्थ बाबींवर खर्च करावे करणे बंधनकारक आहे. परंतु मनपा प्रशासनाकडून दरवर्षी तुटपुंज्या प्रशासन निधीची तरतूद करून तो निधीसुद्धा वेळेवर खर्च करत नसल्याचे निवेदनात म्हटले आहे. परिणामी दिव्यांगांना विविध कल्याणकारी योजनांपासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे बेरोजगार कल्याण बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीने पुन्हा एकदा तीव्र आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. येत्या सव्वीस जानेवारी रोजी महापालिका कार्यालय आणि मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे यांच्या निवासस्थानी आंदोलन करणार आहे. दिव्यांगांच्या कल्याण व पुनर्वसनाच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करण्यात यावी. बेरोजगार दिव्यांगांचा राखीव निधी पूर्णतः खर्च करणे, हक्काचे घरकुल मिळवणे, व्यवसायासाठी गाळे जागा मिळवणे, शासकीय अनुशेष भरणे, दिव्यांगांना प्रवर्ग निहाय मतदान कार्ड मिळावे आदी मागण्यांकरिता मागण्या करण्यात आल्या आहेत. या आंदोलनात दिव्यांगांनी सहभागी व्हावे असे आवाहन राहुल साळवे, कार्तिक भरतीपुरम, संजय धुलधानी, प्रदीप प्रदीप हणवते, नागनाथ काम जळ जळगे, सुनील जाधव, सय्यद आरिफ, राजू झराबतीन, शेख उमर, शिवाजी सूर्यवंशी, सविता गवते, भाग्यश्री नागेश्वर आणि मनीषा पारधे यांनी केली आहे.
चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांगांपर्यंत पोहोचवा ही नम्र विनंती. आपल्या सूचना आणि मार्गदर्शनाचे आम्ही वाट पाहत आहोत, तेव्हा कमेंटमध्ये आपल्या सूचना नक्की पाठवा. धन्यवाद. नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, सन्माननीय ग्रामविकास अधिकारी साहेब व आदरणीय सरपंच मॅडम यांच्या सूचनेनुसार मुधलवाडी ग्रामपंचायत हद्दीतील सर्व दिव्यांग बांधवांना सूचित करण्यात येते की दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी सकाळी आठ वाजता झेंडावंदन करण्यासाठी ग्रामपंचायतीमध्ये यावे व येत्या वेळेस दिव्यांग बांधवांनी ग्रामपंचायतीकडे नमुन्यात अर्ज भरून दिले नाहीत त्याची सोबत ऑनलाईन प्रमाणपत्र, आधार कार्ड, बँक पासबुक, झेरॉक्स इत्यादी कागदपत्रांसह आपल्या ग्रामपंचायतीत यावे. त्या दिवशी दिव्यांग बांधवांना पाच टक्के निधीचा सव्वीस जानेवारीचा चेक वाटप करण्यात येतील असे सर्व मुधलवाडी येथील दिव्यांग बांधवांना कळवण्यात येत आहे. आपला प्रहार क्रांती दिव्यांग संघट संघटना पैठण तालुका उपाध्यक्ष श्री गोविंद अप्पा डांगे, मुधळवाडी. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला विस प्रेस करायला विसरू नका. आपल्या सूचना, हरकती आणि मार्गदर्शनाचे आम्ही आतुरतेने वाट पाहत आहोत, त्या नक्की कमेंटमध्ये पाठवा. धन्यवाद. नमस्कार बंधू आणि भगिनींनो, जुन्नर तालुक्यातील सर्व दिव्यांग कार्यकर्ते यांना विनंती आहे की आपले ओतूर ग्रामपंचायत हद्दीमधील श्री लक्ष्मण भाऊ डुंबरे हे मागील चार पाच वर्षापासून त्यांच्या दुकानासमोर अतिक्रमण हटवायला ग्रामपंचायत पोलीस ठाण्यात तंटामुक्तीमध्ये न्याय हक्कासाठी लेखी अर्ज देऊन न्याय मिळवून प्रयत्न करत आहे, परंतु अजूनही त्यांना न्याय मिळाला नाही. याकरिता त्यांनी व संस्थेच्या वतीने उपोषणाला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी उद्या सकाळी दहा वाजता बसण्यासाठी आपण आपल्या कार्यकर्तेसह ओतूर ग्रामपंचायत समोर उपस्थित राहून आपल्या दिव्यांग बांधवाला न्याय मिळवून देण्यासाठी उपस्थित राहावे ही विनंती. तसेच आपल्या भागातील न्यूज चॅनेल व पत्रकार यांना माहिती पाठवून उपोषणस्थळी उपस्थित राहण्याची विनंती करावी. आपला दीपक चव्हाण, प्रहार रुग्णसेवक व श्री राधेश्याम दिव्यांग सशक्तीकरण केंद्र महाराष्ट्र राज्य ग्रुप संस्थापक अध्यक्ष श्री अरुण शेरकर अध्यक्ष, सर्व संचालक व दिव्यांग बांधव, जुन्नर तालुका. हा व्हिडिओ जास्तीत जास्त दिव्यांग बांधवांना नक्की शेअर करा.
चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका आणि आपल्या काही सूचना आणि मार्गदर्शन व हरकती असेल तर कमेंटमध्ये नक्की पाठवा. आपल्या सूचना, मार्गदर्शन व हरकतींचे आम्ही स्वागत करत आहोत. धन्यवाद. नमस्कार. आज महानगरपालिका अमरावती दिव्यांगांच्या विविध प्रलंबित विषयांवर निषेधार्थ दिनांक चोवीस एक दोन हजार चोवीस बुधवारला अमरावती महानगरपालिका अमरावती समोर राजकमल चौक उपोषण होते. पण मनपा प्रशासनाच्या चर्चेनुसार व लेखी दिलेल्या पत्रानुसार व आश्वासननुसार उपोषण मागे घेण्यात आले. दिव्यांगांना न्याय न मिळाल्यास पुढील निर्णय घेण्यात येईल. प्रहार अपंग क्रांती आंदोलन अमरावती. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉन नक्की बेल आयकॉनला नक्की प्रेस करा आणि आपल्या सूचना, मार्गदर्शन असेल आणि काही हरकती असेल तर कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद. नमस्कार दिव्यांग बंधू आणि भगिनींनो, दिव्यांग वधूवर सूचक व समुपदेशन केंद्र श्रीरामपूर, सहर्षा हॉल, बोंबले पाटील नगर, रासकर नगरजवळ म्हाडा कॉलनी शेजारी, श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर नऊ आठ दोन दोन चार सात एक शून्य आठ नऊ आठ शून्य एक शून्य नऊ दोन सात सात आठ पाच एक. श्री संजय साळवे सर, चेअरमन, अपंग समाज सामाजिक विकास संस्था श्रीरामपूर. माननीय वर्षा गायकवाड, सचिव, अपंग सामाजिक कल्याण संस्था श्रीरामपूर. प्रोप्रायटर सहर्षा संजय साळवे. प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकनला नक्की प्रेस करा आणि आपल्या सूचना आणि मार्गदर्शन व आपल्या हरकती आम्हाला नक्की पाठवा. धन्यवाद. नमस्कार. चलो सोलापूर, चलो सोलापूर. दिव्यांग भव्य क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष विजय काका कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर येथे दिव्यांग बांधव यांना न्याय हक्क मिळवून देण्यासाठी बोंबाबोंब आंदोलन दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी बारा वाजता सोलापूर सिव्हिल सर्जन वैद्यकीय अधिकारी यांच्या भोंगळ कारभाराला आळा घालण्याकरिता तीव्र आंदोलन.
आंदोलनाच्या मान्य मागण्या सोलापूर सिव्हिल सर्जन यांनी शंभर टक्के अंध दिव्यांग प्रमाणपत्र दिल्या दिव्यांग मोटरसायकल चालवत ही बोगस दिव्यांग प्रमाणपत्र देणाऱ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांवर दिव्यांग कायदा दोन हजार सोळा अनुसार कलम ब्याण्णव कलम नंबर ब्याण्णव आणि त्र्याण्णव केस दाखल करून निलंबित करण्यात यावे. चॅनलवर धन्यवाद. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनची बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या सूचना आणि मार्गदर्शन आम्हाला कमेंटमध्ये नक्की पाठवा. धन्यवाद.